Thet Varta चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. न्याय, समता आणि वंचित समाजाच्या उत्थानासाठी, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्यांच्या विकासासाठी आयुष्यभर लढणारे व्यक्तिमत्व म्हणजेच बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे. भारतीय सामाजिक व राजकीय चळवळीत त्यांचं योगदान आजही प्रेरणादायी ठरतं. राजाभाऊ खोब्रागडे यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी चंद्रपूर जिल्ह्यात झाला. त्यांचे वडील देवाजी बापू खोब्रागडे हे चंद्रपूर जिल्ह्यातील श्रीमंत व्यक्ती होते. ते आंबेडकरी चळवळीतील नेते होते. ते पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत मध्य प्रांतातून म्हणजेच चांदा, आताच चंद्रपूर येथून आमदार म्हणून निवडून आले होते. अशी राजकीय पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबात जन्मलेल्या बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांनी शिक्षण घेत असताना विद्यार्थी चळवळीत सहभाग घेतला. त्यांनी शिक्षणाच्या जोरावर समाजात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आणि नंतर लंडनमध्ये जाऊन कायद्याचं शिक्षण घेऊन ते बॅरिस्टर झाले. हे शिक्षण त्यांना पुढे समाजकारण आणि राजकारणात मोठं शस्त्र ठरलं. राजाभाऊ खोब्रागडे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जवळचे सहकारी आणि अनुयायी होते. आंबेडकरांनी उभारलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी शोषित पीडित समाजाला राजकीय प्रतिनिधित्व मिळवून देण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. त्यांनी कधीही एकजातीय राजकारण केले नाही. मध्य प्रदेशातील कचरूलाल जैन हे जैन धर्मातील कार्यकर्ते, आमदार, नंतर आणीबाणीच्या काळात खासदार झाले. त्यानंतर त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून डोमनसिंग नागपुरे हे लोधी समाजातील कार्यकर्ते चार वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. ते दिग्विजय सिंह यांच्या मंत्रिमंडळात कामगार मंत्री होते. कर्नाटकातील खासदार दत्ता कट्टी, आंध्र प्रदेश विधानसभेतील विरोधी पक्षनेत्या जे ईश्वरीबाई, तामिळनाडूमध्ये तामिल अरसन हे सतत चार वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. महाराष्ट्रात सूर्यकांत डोंगरे, वाल्हेकर, बाळकृष्णन, उपेंद्र शेंडे हे आमदार म्हणून निवडून आले होते. सूर्यकांत डोंगरे हे विधानसभा उपाध्यक्ष होते. नागपूर नगरपालिकेत चार महापौर झाले. असा लोकप्रतिनिधी निवडून आणणारा रिपब्लिकन पक्ष राजाभाऊंनी उभा केला होता.
ते अठरा वर्ष राज्यसभेचे खासदार होते. एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे बहात्तर या कालावधीत राज्यसभेचे उपसभापती राहिले. भारतीय संसदेतील त्यांचे कामकाज स्पष्ट, तर्कशुद्ध आणि शोषित पीडित समाजाच्या हक्कांसाठी लढणारे होते. सन एकोणीसशे एकोणसाठ सालापर्यंत अनुसूचित जाती जमाती विद्यार्थ्यांना केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत आरक्षण नव्हते. रिपब्लिकन पक्षाच्या खासदारांनी लोकसभेत कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आवाज बुलंद केला. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांनी राज्यसभेत या विषयावर अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक आकडेवारी मांडली व आरक्षणाची जोरदार मागणी केली. त्याची दखल सत्ताधारी काँग्रेस पक्षाला घ्यावी लागली आणि त्यानंतर केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना आरक्षण लागू करण्यात आले. रिपब्लिकन पक्षाच्या एकीकरणासाठी त्यांनी पुढाकार घेऊन महत्वपूर्ण भूमिका बजावली. सामाजिक न्याय, शिक्षण, आरक्षण, शोषित पीडितांचा सन्मान यासाठी ते आयुष्यभर लढले. समाजातील दुर्बल घटकांना राजकीय शक्ती मिळवून देण्याचं त्यांचं स्वप्न होतं. त्यांची विचारसरणी आजही तरुण पिढीला प्रेरणा देते. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचं संपूर्ण आयुष्य म्हणजे संघर्ष, चिकाटी आणि समाजसेवेचं उदाहरण आहे. अशा विभूतींची आठवण ठेवणं म्हणजेच भारतीय लोकशाहीला बळकट करणं होय. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा thet varta. धन्यवाद.